सोलापूरच्या काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी भारतीय सैन्याच्या बाबतीत काढलेल्या गैरउद्गाराविरोधात भाजपा आक्रमक झालेली आहे. सोलापूर भाजपा कमिटीकडनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात निदर्शनं करण्यात आली आहेत. तर ऑपरेशन सिंदूर तमाशा असल्याचं वक्तव्य यावेळेस प्रणिती शिंदेंनी केलेलं आहे. दरम्यान देशद्रोही प्रणिती शिंदेचा धिक्कार असो अशा आशयाच्या घोषणा दिल्या गेल्या.
यांनी काल लोकसभेच्या पवित्र सभागृहामध्ये भारतीय राष्ट्रीय सैन्यांचा अपमान होईल असं चुकीचं वक्तव्य, सैन्यांच्या कामगिरीला तमाशा असं संबोधलं, यासाठी मी प्रथमतः खासदारांचा निषेध करतो. कायम स्टंट लेडी म्हणून मागच्या वर्षभरापासून सोलापूरला प्रसिद्ध असणाऱ्या राहुल गांधींना विशेषतः खुश करण्यासाठी, त्यांच्या समोर चमकोगिरी करण्यासाठी आपली स्वतःची पात्रता नसताना केवळ पंतप्रधानांवरती कायम टीका करणं महाराष्ट्र.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.